काणकोण कल्चरल अकादमी आणि लायन्स क्लब काणकोणा आणि कलाकार संघ काणकोणा कला संस्कृती काणकोण पत्रकार संघ <दिवा> या सगळ्याच्या माध्यमातल्या चोवीस तारखे दीपोत्सवचा कार्यक्रम जातलो आणि सगळ्या काणकोणकारांक एक आव्हान करता की ह्या कार्यक्रमाक सगळ्यांनी उपस्थित राहचे आज आम्ही मल्लिकार्जुन देवाच्या पवित्रच्या स्थळांत देवाचे दर्शन घेतले आणि देवाकडे मागणी केली असा की आमचा हो दिपोत्सव ह्या हो वर्षात सुरू झालं बऱ्या पद्धतीन पुढे वेचो आणि सगळ्यांनी प्रतिसाद दिवचो काही अडथळी ये नसताना मुखार असे एक आशीर्वाद आम्ही देवाकडच्या घेतलो असा आणि सगळ्या लोकांक परत एकदा आव्हान करता की सगळ्यांनी ह्या दिपोत्सवाक सामील जावचे आणि आपला सहभाग दाखवचो जेणेकरून काणकोण तालुक्यात हो पहिलाच दिपोत्सव बऱ्या पद्धतीन बरे आशीर्वादान मुखार असे गावाकडे आणि सगळ्यांकडे मागतात आज आम्ही काणकोण कल्चरल एकदेमिचे दिपोत्सव ट्वेंटी फाय आयोजन समितीचे सदस्य काणकोणचे कलाकार कलाप्रेमी हे आज आम्ही जे आमचो काणकोणचं आराध्य सगळ्याले श्री मल्लिकार्जुन देव याच्या दर्शनासाठी दे हंगा ये आशिर्वाद घेऊन आम्ही श्रीफळ दवण देवाचा आशीर्वाद घेतला असा ही कार्यावळ असपोत्सवची जावपा खातीर काणकोण कल्चरल एकडेमी दिपोत्सव ट्वेंटी फाय हो आर्ट एंड कल्चर्स अँड गोवा टुरिझमच्या असोसिएशन मुखार त्याच बरोबर त्यांचा सपोर्ट करतात आमचो काणकोण लायन्स क्लब काणकोण पत्रकार संघ काणकोण कलाकार संघ आणि काणकोण टुरिजम डेव्हलपमेंट कौन्सिल आणि आमचे का काणकोणकार जे कितलेशे राजकारणी आसात कितलेशे बिजनेसमॅन हे त्या सपोर्ट करतात या दिपोत्सव दोन हजार पंचवीसाक दिवाळी दिसा तुम्हाला खबर असा सगळ्याक नरकासूर स्पर्धा जाता पण ज्या की सांस्कृतिक कार्यावळ जायना स्पर्धा त्या वेळार आम्ही एक वेगळं काणकोण कल्चरीच्या सगळ्या टिमींनी आणि या सगळ्या आमच्या असोसिएशनांनी एकट्या येऊन एक कॉन्सेप्ट डिझाईन केला दिपोत्सव ट्वेंटी ट्वेंटी फाय आणि ज्या दिसा कॉन्सेप्ट डिझाईन केलो त्या दिसा आमच्या थळवे आमदार आणि गोय राज्याचे कला आणि क्रीडा सांस्कृतिक खात्याच्या मंत्र्याक फोन केला आणि जे त्या के फोन केला त्यांनी हे सगळं त्याच्यामुखार मांडले त्यांना हा जेव्हा फोन केला आणि एकच कॉला त्याने रिंगाक त्यांनी फोन घेतलो आणि त्यांनी आमच्या सगळ्याची हे केले सगळ्या कौतुक केलं ॲप्रिसिएट केले सगळ्या आमच्या टीमीक आपण बला हेच असंच ही काणकोणची संस्कृती दायज मुखार खातीर आपण वेगळे आपण प्रयत्न करता एक अश्यच स्पर्धा आणि काणकोणा जाऊन जमप अशीच ही आमची जी काणकोणची संस्कृती जी दायज आता ते वसप मुखार खातीर कलाकारांक म्हणजे प्रोत्साहित करण्याचा विकास खातीर आम्ही सगळ्यांनी एकटून अशाच कार्याव करतो आणि कडच्यान जे आपण आमदार यान आपण मंत्री या नात्यान त्यान आदार या नेत्यान काोतल्या किती पण तुम्हाला मदत जाती आपण देतलं म्हणलं आणि त्याच्याच या आमी आज म्हणजे उंच भरारी मारले आसा आज आमची तीन मिटींग जाऊन आम्ही शेवटच्या पावड्यार पवलेलो असतात आणि ह्या दिपोत्सव ट्वेंटी ट्वेंटी फायन कार्यावळीक ज्य कारणीक जे जे काणकोणचे सांस्कृतिक दाय आसा ज्यो आमी एक तेथून आम्ही स्पर्धा दौल असतात आणि आमचे जे संस्कृती आहे काणकोणची ती बी दौली असा स्पर्धे आम्ही आता लहान भरग्यां खातीर फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनचे आयोजन आसा तसेच त्यांच्या व्हडल्या भुरग्यां खातीर कायट फेस्टिवलाचे काय कॉम्पिटिशनचे आम्ही आयोजन केले असा तसेच आमच्या जो आसा आमची काणकोणच्यो काणकोणच्या ज्यो जे बरे रांदतात तेंचे आमचे स्वीट डीश कॉम्पिटिशनचे आयोजन केलेले आसात तसेच जो, जो आमच्यो आम कलाकारा बैल असतात जो म्हणजे बरी रांगोळी घालतात देवलाची सजावट करतात तेंचे खातीर आरती सजावट बंटी सजावटची कॉम्पिटिशन आयोजन केलेले आसा आणि तसेच जे काणकोणचे जे वेगवेगळे ट्युरिजम स्पॉट्स आसा पळय ते काणकोणात जे लोकांना भुरळ घालते आख्या गोख्या देशांत त्या त्या लोकांडन स्पॉट्स ते थोड्या लोकांक खबर ना ते प्रमोट जावपा खातीर त्या पावपा खातीर आणि आमच्या देश पावपा खातीर आम्ही एक रील कॉम्पिटिशन आयोजित आनी आणि स्पेशल कॉन्सेप्ट दिलेलं आसा जे गोचे ट्युरिजम स्पॉट आता ते हितूंतल्यान प्रमोट जाऊचे ते त्या रिलांतल्यान आमची काणकोणचे ट्युरिजम खूप मुखार आणि प्रमोट जाऊ तशें तसे आणि कॉम्पिटिशन फेन्सिटी सगळी सांगले हा तुका तसेच आमचे जी काणकोणची संस्कृती जी जी आमची वारी दिंडी जी आमची पंढरपूर वयता हो ते आज कितलेशे वारी आता काणकोणात तयार झाले असतात त्याच्या दिंडीचे ते त्या प्रदर्शन आम्ही त्या दिसा थं दवरले असा तसेच लेझिम पथकाचे जे प्रदर्शन त्या दिसा थं दवरले असा दोलताशाचे जे आमचे संस्कृतीचे जे ते द्वाद्य असा दिवली नाच ते आम्ही थं दवरले असा प्रदर्शनं दौरले असतात तसेच दोलद्याच्या पथकचे ते प्रदर्शन दौरले असा मी हे सगळे एक संगम कन या सगळे काणकोणच्या लोकांनी येऊन हे केल्ले असा ते काणकोणचे कलाकार असा कलाप्रेमी असतात आणि मदत करपी ते लोक असतात अश् करून आम्ही व्हडलो उत्सव मोठ्या दबाज्यान करून केला असा ते हा सगळ्या लोकांकडे अपील करता जी आमची काणकोणची संस्कृती जे दाज असा तेम, ते मुखार वरपा खातीर विकासा खात सगळ्यांना सपोर्ट करतो आणि तसेच बाकी जे वेल विशर असा स्पॉन्सर तेम्ही आमके सपोर्ट करचो आता आम्ही जे आम्ही ज्या आम्ही ठरले तर एकूण दिसा खरे बेश्टे लोकांना सांगले त्यांना आमच्या कितल्याशा लोकांनी जे आमक आपापल्या आप तऱन आपली मदत सांगली कोणी पंचवीस हजार सांगले कोणी वीस हजार सांगले दहा हजार म्हणजे लोकांमध्ये लोकांना आवडले लाईक झाले त्या सगळ्यांना सपोर्ट करतात आमक खबर असा काणकोणा एक सांस्कृतिक क्षेत्र केंद्र एक कलाकाराची खाण म्हणून पयतात याच्या पहिली काणकोणचे कला ही संस्कृती आमच्या लोकांनी राज्या देशासो विदेशांतूच सो विदेशांमच पवलेली असा हो तुम्हाला खबर असा काणकोण पत्रकार भाव जो कलाचो चित्रांक बरो अग्रेसर असा बाबाजीत वैंगकर राय काणकोणच्या कलाकारांक न्ही गोयांक नी विदेशात वेल्लो आसा आणि ही आमची संस्कृती विदेशा लोकांना दाखवली असा तसेच मयेन फळदेसई पांडरंग ह्यो दोन व्यक्ती ह्या लोकांनी बी काणकोणच्या कलाकारांक वॉटर प्लॅटफॉर्म दिल्लो आसा काणकोणाक काणकोणात गोयंत आणि तशेंच आमची फाटले पसून आता संस्कृती काणकोणची कलाकाराची जे टॅलंट प्लॅटफॉर्म दिवप शोकेच खातीर काणकोणचे तरंगा म्हणून एक फॉर्म जाल्ले त्या तरंगांच्या काणकोणच्या तरगाण लोकांनी बीन आमच्या काणकोणच्या कलाकारांना बरो प्लॅटफॉर्म दिल्लो आसा त्याच्या नंतर आकार म्हण संस्था ह्या संस्थेने बरे कलाकारांक गोंयच्या लेवलाचेर व्हेल्लो आसा तशें ते नंतर ओमकार म्हण एक संस्था त्या संस्थेने मी काणकोणच्या कलाकारां मुखार व्हेल्लो आसा कलाकार संघ कितल्याश्या कलाकारांना एक प्लॅटफॉर्म देऊन एक वेगळे म्हणजे त्याचे कलेचे पण ते टेलंट हा ते लोकांकडे सतत करण्या प्लॅटफॉर्म देतात मग जो नवी संस्था आविष्कार म्हणून असतात अशो कितलशो साबार संस्था काणकोणच्या टॅलंटाक जे सांस्कृतिक जावं कला क्षेत्रात अग्रेसर आर्टा कलेल्या वेगवेगळ्या कॉम्पिटिशनं वचून ते प्लॅटफॉर्म करतात तसे आमचे बी ठरले आम्ही तसेच करतात काणकोण कल्चरकडे जे आता आमच्या काणकोण कल्चर एका काणकोण स्पोर्ट्स अकॅडमी असा काणकोण स्पोर्ट्स अकॅडमीचे बे टेंट आम्ही पोळून त्याच्या केल्याप्रमाणे त्यांना प्लॅटफॉर्म करतात तसे काणकोण कल्चर अकॅमी अशीच करतात ती जे टॅलंट आणि केली त्याच्याबरोबर त्या प्रमाणे केली प्राडे पावतात त्यांना हा सगळ्या काणकोणच्या लोकांना अपील करता व आम थोड्याच न्ही सगळ्या काणकोणकारांचा उत्सव असा या उत्सवा सगळ्यांनी सामील जोठ्या भाज्यान हे आमच्या उमेदीन आम्ही मनोया नमस्कार हा सुंदर देशमुख काणकोण कल्चरल एकॅडमी जो आता दिपोत्सव पंचवीस साजर करजातल्या शुभेच्छा नमस्कार दोन हजार पंचवीस दीपोत्सव जो सा, जो हो जो काणकोणा पहिले फावट घडवून येतात आणि हा साबारशा संस्थेचा सहकार लागून हो जो मोठ्या दबाज्यान घडपचं असा हजे पहिली म्हणजे सगळ्या संस्थेक आणि तसे काणकोणकरां परबी कित्याक हो जो उत्सव जो जातलो जो ज्या बाबान ऑलरेडी सांगले असा त्याप्रमाणे हो एक सगळं कलाचं एक संगम असा जो सांस्कृतिक आणि दायज जे असं ते दवरपा दवरप हो सगळ्या एकख्यान एक, एक मेळ तयार केला असा ज्यातून आमचे काणकोणकार काणकोणचे कलाकार जे असा युवा असत त्याच्यानंतर महिला असत अशा सगळ्या खातीर शिशू असत त्यांच्या सगळ्या खातीर हो कार्यक्रम जाऊन असा जसे जा कार्यक्रमात लोक पार्टिसिपेट जातले तसे लोकांनी हा घेवपा घेऊन काणकोणकारांनी सगळ्यांनी हातून सहभाग करच इतले सगळ्या काणकोणकारांकडे कित्याक हो सगळ्या काणकोणकारांचा जो असा आणि हो गोपा आज काणकोणचो असा तो गोय पावड्यावर आणि गोयच्या भायर वचपाची आम्ही जी दृष्टी दौरली असा जी रील रील मेकिंग जे एक स्पेशल जे हातून दवरले काणकोणचे हिडन प्लेसीस जे ते खुबशे लोकांना खबर ना स्वतः मेरेन पावपा खातीर असो स्पेशल एक इवेंट दोला असा सो देश देशभर व आमचा कार्यक्रम जो असा तो पवतो अशी आशा बाळगित्र आणि यश मेटले असे श्री मल्लिकार्जुनच्या चरणी मागून देव बर करू येतात त्या चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दिता काणकोण कल्चरल एकॅडमी घेऊन आता दीपोत्सव दोन हजार पंचवीस जातू भीत खूप वेगवेगळे कार्यक्रम असतात वेगवेगळी कॉम्पिटिशन असतात आणि ती कॉम्पिटिशन आसा अशी बरोबर तीन ते पांच वरांचे आमचे मल्लिकार्जुन देवालयचे ऑफिस जे असतात त्याच्या मुखार जातो पतंग स्पर्धा पतंग स्पर्धा ती ताका लिमिटेशन्स काय ना कितले लोक येऊ शकतात वयोचे वयोगटाचे काय मर्यादा ना ताजे उपरांत जातली आमची बस बसस्टँडारसून एक प्रोसेशन सुरू जातली मिरवणूक तातू भीत दिंडीची आसा आमची कितलीशीच लेजिमाची पदकं आसात धोल ताशा पकं आसात आणि कितलेशेच वेगवेगळे येवपाचे आसात थंय थंप पार्टिसिपेट बरोबर पांच वरांचेर गाजवंडी मैदानचे सुरू जातली आमची पहिली स्पर्धा म्हणजे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन ऑन स्टेज दोन ग्रुप असतात एक ते सात आणि आठ ते पंदरा ह्यो सगळ्यो ज्यो स्पर्धा असतात तो फक्त काणकोण तालुका पुरत्योच असा मर्यादित ताजे उपरांत जी, जी स्पर्धा ती आकाश कंदेल स्पर्धा जी बरोबर सात वरांचे सुरू जातली आनी सात वरां मागीर आकाश कंदील स्पर्धा सुरू जातकच त्याच टायमार सुरू जातली आमचो दीप प्रज्वलन म्हणजे पण्टी सजावट स्पर्धा ती स्पर्धा खास दवरला दौरला आणि लागून आमी दवरला ती म्हणजे वेगवेगळे तरेचे फोव तरेकवार फोव महिलां खातीर ताजे उपरांत जी आसा आमची समकी सुंदर म्हणजे रील मेकिंग स्पर्धा जशी आता सांगतं तसे काणकोणचे वेगवेगळे वे स्पॉट आयसोलेट असतात ते सोदून काढून म्हणून दोन ते तीन मिनटांचे रील तुम्ही करीस कर तारीखपर्यंत ते रील पावप्र जाय चोवीस तारखेर आम्ही प्रायज डिक्लेअर करतले अशा कितलशोच कार्या वर्ग जसे असा कार्यावळी साधारण सात कॉम्पिटिशन असतात कितलेशेच वेगवेगळे तरेकवार प्रेझेंटेशन असतात ते पोळपास घेचे आणि खास आकर्षण असताना ते म्हणजे साधारण दहाचे धा उपरांत जो सगळ्या भुरग्यांक आवडटा सगळ्याक महिला आवडतात दोड तुमच्या गरबा आणि दांडियाचे प्रेझेंटेशन ओपन टू ऑल सगळ्यान येऊचे आणि गरबा दांडिया नायन्टी सेलिब्रेट करपाक करचो करोत्सव दोन हजार पंचवीस व एक ऐतिहासिक का कार्यक्रम जावपाचो आसा आणि त्या खातीर सबंद आमच्या काणकोणच्या लोकांक अपील आसा की तुम्ही येऊचे आणि हातूंत सहभाग दाखोवचो पार्टिसिपेट जावचे आणि सगळ्या खातीर हो कार्यक्रम उक्त आसा हे जाहीर करता प्रत्येक जे लोक तांची रिफ्रेशमेंट सुद्धा आमची तयारी आसा सगळी सो त्या खर आमक खूप आणि खूप सपोर्ट मिळत का, असा आयोजन असं पत काणकोण पत्रकार संघ आमचे लायन्स क्लब ऑफ काणकोण मागे काणकोण कलाकार संघ आणि खास करून काणकोण टुरिजम प्रमोशनल बोर्ड व जो आता त्यांचा सहभाग असा त्याशिवाय किलेच आमचे बरे मागपी आम्हाला सपोर्ट करीत असतात लोकांनी सगळ्यांनी येऊचे असे मागता आणि चोवीस तारखेर बरोबर तीन वरांचे आमकां थंड जाय आयज हो चोवीस तारखेक व प्रोग्राम असा तो काणकोण देवळाच्या हातून प्राणांगण असा सो आम्ही मल्लिकार्जून देवाचे दर्शन घेतल्या शिवाय खंचेच कामं करणार जे काणकोण स्थळांत जाता त्या आराध्य देवत मल्लिकार्जुनचे आम्ही दर्शन घेवपाक पडटा तसेच आज, आज मल्लिक हे प्रोग्राम पोळ्या टू खोला या मेन लोकांक मदीं असा तसेच आज आम्ही मल्लिकार्जुनचे दर्शन घेतले तसेच पर्तगाळी मठान ह्याही दौळात वतले तसेच परशुराम श्री परशुराम देवाच्या याही स्थळात वतले आणि श्री बेताळ प्रसाद हाही देवात वचून आम्ही सगळी देवांची भेट घेऊन व प्रोग्राम एक बरोबर सक्सेसफूल जाऊ म्हणून आम्ही सगळ्यांचे प्रार्थना करूया काणकोण कल्चरल क्लबान आयोजित केल्लो दिपोत्सव दोन हजार पंचवीस व चोवीस तारखेक ऑक्टोबरच्या चोवीस तारखेक गायतोंडे मैदानार जापचं असा ह्या उत्सवात वेगवेगळी स्पर्धा त्याचबरोबर वेगवेगळे प्रेझेंटेशन्स अस त्या सगळ्याक तुम्ही काणकोणकारांनी तसेच सगळे गोयभर जे काणकोणकार विखुल्ले आसात तांणी सगळ्यांनी याचा आस्वाद घेवपाक मुद्दम काणकोणात येवचे आणि का चोवीस तारखे गायतोंडेर मैदानार जे आमचं आसा ताका तुमी भरघोस प्रतिसाद दिवचो आणि आनंदी उत्साहात व आमचो दिपोत्सव मनोवच सगळ्यात देव करू नमस्कार सगळ्या काणकोणकारां दीपोत्सव ट्वेंटी ट्वेंटी फाईव्ह काणकोणा आज फस्ट टाईम घडोवून हालोला असा बी झाला आमचा जनाबाई आणि ताज्या वांगडी आणि या सगळ्या काणकोणाकारां लागी मागता की तुम्ही उपस्थित जाऊचे आणि पार्टिसिपेट जावचे आणि कोण पार्टिसिपेट जाऊना ते कार्यक्रम पळव आणि उमेदीन तुमच्या सगळ्या काण हा सगळ्या काणकोणकारां लागेल मागता तुम्ही उपस्थित देव दर करू